नमस्कार. सर्वप्रथम सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख यांच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करते. आज सांगोला शहरामध्ये या महाआरोग्य शिबिरासाठी उपस्थित आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, आमच्या मार्गदर्शक, आमच्या लाडक्या बाईसाहेब, त्याचबरोबर डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख सुतगिरणीचे चेअरमन डॉक्टर प्रभाकर माळी साहेब, सांगोला तालुक्याचे तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रदीप देवकाते, सांगोला ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर फुले सर, त्याचबरोबर I M I सांगोल्याच्या अध्यक्षा सौभाग्यवती गावडे मॅडम व उपस्थित सर्वच माझे सहकारी, माझे मार्गदर्शक, सर्व डॉक्टर्स आणि मंचासमोर बसलेले आबासाहेबांवरती प्रेम करणारे सर्व सहकारी, सर्व ज्येष्ठ नागरिक, प्रतिष्ठित नागरिक, आशा वर्कर्स, अक्षय ब्लड बँकचे सर्व स्टाफ आणि या महाआरोग्य शिबिरासाठी ज्यांचं सहकार्य आपल्याला लाभलं ते श्री नागेशजी बनसोडे साहेब, त्याचबरोबर त्यांचे सर्व टीम मेंबर्स. खरं तर अनेक दिवसापासून हे आरोग्य महाआरोग्य शिबिर घेण्याचा उद्देश आपल्याला होता, पण अतिशय चांगल्या औचित्य साधून आबासाहेबांची अठ्ठ्याण्णवी जयंती आणि चौथं पुण्यस्मरण या औचित्य साधून आज हे महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी या फाउंडेशनच्या सर्वच टीम मेंबर्सचं अभिनंदन करते की अतिशय चांगल्या प्रकारचं आरोग्य शिबिर या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. तसं पाहता बंडगर सरांनी सांगितलं आणि अमर सरांनी देखील सांगितलं की पूर्वीपेक्षा आत्ताच्या परिस्थितीत आरोग्याच्या दृष्टीने सांगोला तालुका हा अतिशय आधुनिक टेक्नॉलॉजी घेऊन आलेला आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारच्या सुविधा या ठिकाणी रुग्णांना मिळतात. पण तरीही अजून कॅन्सरसारखे जे रुग्ण आहेत त्यांना या सुविधा चांगल्या पद्धतीच्या मिळाव्यात म्हणून जे सुपर स्पेशालिटी डॉक्टर्स जे आहेत त्यांना आपण या शिबिरासाठी आमंत्रित केलेलं आहे. त्याबद्दल सांगली, मिरज, मंगळवेढा, पंढरपूर, सोलापूर, बार्शी या अनेक ठिकाणून आलेल्या सर्व मान्यवर डॉक्टर्सचं देखील मी हार्दिक अभिनंदन करते आणि स्वागत देखील करते की आपण या महाआरोग्य शिबिरासाठी आलात आणि आमच्या सांगोला तालुक्यातील गोरगरीब जनतेला आपल्या माध्यमातून ते मार्गदर्शन मिळणार आहे आणि पुढच्या उपचारासाठी आपले सहकार्य लाभेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करते.
खरं तर या आरोग्य शिबिराचं आयोजन करत असताना मी देखील या आयोजन कमिटीचा एक भाग बन भाग बनलेली असताना मला असं जाणवलं की जेव्हा सरकारी यंत्रणा आणि खाजगी यंत्रणा एकत्र येते तेव्हा उत्तम उदाहरण म्हणजे हे आजचं महाआरोग्य शिबिर आहे. या शिबिरासाठी आपल्या तालुका वैद्यकीय अधिकारी आणि त्यांच्यामार्फत त्यांच्या सर्व स्टाफचं अतिशय मोलाचं मॅनपॉवरच्या बाबतीत असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत असेल आपलं योगदान लाभलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मी मानते. आबासाहेबांचं स्वप्न होतं की या तालुक्यात तालुक्याच्या दृष्टीने चांगल्या आरोग्य सेवा आपल्या गोरगरीब जनतेला मिळावं आणि त्यासाठी आबासाहेबांनी सांगोला तालुक्यात ट्रॉमा केअर सेंटरची स्थापना केली. हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे. आणि सध्याच्या स्थितीत या ट्रॉमा केअर सेंटरचं मॅनपॉवर इन्फ्रास्ट्रक्चर इन्फ्रास्ट्रक्चर आलेलं आहे, पण मॅनपॉवर अजून तिथे नसल्यामुळे ते चालू स्थितीत नाही. पण त्यासाठी आपण आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख असतील, आपल्या मतदारसंघाचे खासदार साहेब आहेत, हे सर्वजण एकत्र येऊन या ट्रॉमा केअर सेंटरचं लवकरात लवकर लोकार्पण होऊन एक गोरगरीब जनतेसाठी हे ट्रॉमा केअर सेंटर खुलं व्हावं यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत. खरं तर आता बनसोडे साहेबांनी जी सूचना मांडली ती अतिशय चांगली सूचना या ठिकाणी मांडलेली आहे आणि साहेबांच्या माध्यमातून तहसील कार्यालय असेल, ग्रामपंचायतीतील तलाठी कार्यालय असेल, आरोग्य क्षेत्रातील जे कार्यालय आहे त्यांच्या मार्फत लवकरात लवकर हे रेशन कार्ड जे ऑनलाईन करायचं आहे या संदर्भात आपण कॅम्प घेऊ आणि जे गोरगरीब आपले पेशंट्स आहेत या लाभापासून केवळ रेशन कार्ड ऑनलाईन न झाल्यामुळे वंचित राहतील त्यांची योग्य ती खबरदारी आपण या ठिकाणी घेऊ असं आश्वासन देखील या ठिकाणी मी व्यक्त करते. खरं तर तीस जुलैला आपण आबासाहेबांचं चौथं पुण्यस्मरण सुतगिरणीच्या आवारात असलेल्या आबासाहेबांच्या समाधीस्थळावरती आपण सर्वजण तिथे आलात. हजारोंच्या संख्येने जनसमुदाय तिथे येत होता. आबासाहेबांच्या जुन्या आठवणी जाग्या होत असताना अनेक लोक त्या ठिकाणी भावनिक झाले, पण त्यावेळी एक विश्वास कुटुंबाचा सदस्य म्हणून मला तिथे वाटला की आबासाहेब अजूनही आपल्यात आहेत.
आबासाहेब आपल्या मनात आहेत, आपल्या विचारात आहेत आणि आबासाहेब म्हणजे एक पुरोगामी विचार आहे जो गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी लोकांसाठी झटणारा हे व्यक्तिमत्व आहे. आणि त्याच विचारांवरती सध्या शेतकरी कामगार पक्षाचे सध्याचे विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख असतील, पक्षातील सर्व सहकारी, सर्व नेते मंडळी सर्व एकत्र येऊन याच उद्देशाने संपूर्ण तालुकाभर आबासाहेबांच्या जयंतीनिमित्त अनेक उपक्रम लाभवत राबवत आहेत. तालुक्याच्या बाहेरून आलेले मान्यवरांना मी सांगू इच्छिते की आबासाहेबांच्या या जयंतीनिमित्त आपण संपूर्ण मतदारसंघात रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर ज्या तारुण्य अवस्थेत गेलेल्या मुली आहेत त्यांच्यासाठी मार्गदर्शनपर शिबिर, त्याचबरोबर सॅनिटरी नॅपकिनचं वितरण, जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटपाचं खाऊ वाटप आपण करत आहोत. त्याचबरोबर त्याचाच एक भाग म्हणून आज स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख मेडिकल फाउंडेशनची स्थापना आणि या महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खऱ्या रूपाने आबासाहेबांना अशा प्रकारचे उपक्रम घेऊन समाजासाठी, आपण समाजाचे एक घटक आहोत आणि ज्या समाजात आपण जन्माला आलो त्या समाजाचं ऋण मानून त्यांच्यासाठी आपण आपलं कार्यक्षेत्र आहे त्याप्रमाणे त्यांच्यासाठी जी जनसेवा आपण करू शकतो त्या भावनेने आज हे उपक्रम, अनेक उपक्रम राबवले जात आहेत आणि खऱ्या रूपाने आज आबासाहेबांना ही श्रद्धांजली ठरेल. कारण आपण पाहतो अनेक ठिकाणी जयंत्या हे वेगळ्या प्रकारे केले जातात, पण लोकांना आदर्श ठरेल अशा प्रकारचं उत्तम उदाहरण या सांगोला तालुक्यातील सर्व नागरिकांनी घालून दिलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वच उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानते. खरं तर आजच्या या कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना येण्याची खूप इच्छा होती, पण शेतकऱ्यांच्या हक्कासाठी शेतकरी हक्क परिषद ही पुणे इथे आघाडीच्या सर्व नेते मंडळांनी आयोजित केलेली आहे आणि पक्षाचा प्रतिनिधित्व म्हणून ती जबाबदारी साहेबांवरती दिल्यामुळे साहेब आज या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत. त्यांच्या वतीने मी मान्यवरांची दिलगिरी व्यक्त करते की साहेब या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत, पण अतिशय उत्तम प्रकारचं नियोजन आणि आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. विशेष आभार मी डॉक्टर निरंजन केदार यांचं मानणार आहे, कारण कालपासून खरं तर आपण इथे आता कूलर चालू आहे, फॅन चालू आहे, पण हे सर्व नसताना तेव्हा परिस्थिती खूप वेगळी होती. दुपारच्या वेळेत खूप गरम होत होतं, पण या सर्व स्थितीत त्यांनी सर्व प्रत्येक नियोजन हे स्वतः इथे उपस्थित राहून ते केलेलं आहे. त्यांच्यासोबतच डॉक्टर बंडगर सर आहेत, डॉक्टर सोनलकर सर आहेत, डॉक्टर माळी सर आहेत, डॉक्टर राऊत आहेत आणि सर्वच मान्यवर ज्यांनी या शिबिराचं आयोजन केलं त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार देखील व्यक्त करते. आणि या कार्यक्रमासाठी आपण मला बोलण्याची संधी दिली याबद्दल मान्यवरांचे, आयोजकांचे आभार मानते. धन्यवाद.